नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, all about study या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही समानार्थी शब्द बघून घेणार आहोत, तर तेच तुम्ही व्यवस्थित बघायचे आहे. पी डी एफ तुम्हाला हवी असेल तर तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळेल, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता आणि टेलिग्राम चॅनलची जी लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणारच आहे. जर तुम्हाला आणखी कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ हवे असेल ते सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. ते जे व्हिडिओज आहे मी लवकरात लवकर घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आणि युजफुल वाटला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर नक्की करा. महत्त्वाचं म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला बेल बटनवर नक्की क्लिक करायचं आहे. त्याच्यामुळे काय होणार, मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला मिळेल आणि तो नवीन व्हिडिओ तुम्ही लगेच बघू शकाल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण समानार्थी शब्द बघणार आहोत आणि अ आणि आ पासून सुरू होणारे जे शब्द आहेत त्या सगळ्या शब्दांचे समानार्थी शब्द आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पहिला शब्द बघा आपला, तर तो आहे अक्राळ विक्राळ. तर या शब्दाचे समानार्थी शब्द कोणकोणते आहेत तर भेसूर, भयंकर, राक्षसी आणि उग्र हे जे समानार्थी शब्द आहे हे अक्राळ विक्राळ या शब्दाचे आहेत. पुढचा शब्द बघा अग्नी. अग्नी या शब्दाचे समानार्थी जे शब्द आहेत ते आहे अनल, पावक, वन्ही, विस्तव आणि वैश्वानर. तर हे जे आहेत अग्नी या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पुढचा शब्द आहे अचानक. अचानक या शब्दाचे समानार्थी शब्द आहे अनपेक्षित, अकस्मात आणि एकाएकी. हे जे आहेत अचानक या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पुढे बघा अर्जुन. अर्जुन या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत पार्थ, धनंजय आणि फाल्गुन. हे हे जे आहे समानार्थी शब्द अर्जुन या शब्दाचे आहेत. पुढे बघा अनुमान. अनुमान या शब्दाचे समानार्थी शब्द आहे हयगय, उपेक्षा, दुर्लक्ष आणि अनादर. हे जे आहेत समानार्थी शब्द आहेत अनुमान या शब्दाचे. पुढचा शब्द बघा अनाथ. अनाथ या शब्दाचा समानार्थी शब्द आहे तो आहे पोरका. पोरका म्हणजेच अनाथ. पुढे बघा अनर्थ. अनर्थ या शब्दाचा समानार्थी शब्द आहे संकट. संकट, ठीक आहे. पुढचा शब्द बघा तर तो आहे अघटित. तर अघटित या शब्दाचे समानार्थी शब्द आहे विलक्षण, चमत्कारिक आणि असंभाव्य. हे जे शब्द आहेत अघटित या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पुढचा शब्द बघा अभिनय. अभिनय या शब्दाचा समानार्थी शब्द आहे हावभाव आणि अंगविक्षेप. अंगविक्षेप हे आहे समानार्थी शब्द. पुढे बघा अघोर. अघोर या शब्दाचे समानार्थी शब्द आहे भीतीदायक, भयंकर आणि वाईट. हे जे शब्द आहे हे समानार्थी शब्द अघोर या शब्दाचे आहे. पुढे बघा अनुक्रमणिका. अनुक्रमणिका या शब्दाचे समानार्थी शब्द काय तर यादी किंवा सूची म्हणजेच अनुक्रमणिका. पुढचा शब्द बघा तर तो आहे अभिनव. हा अभिनय आहे आणि हा अभिनव आहे, ठीक आहे. अभिनव तर या शब्दाचा समानार्थी शब्द काय काय आहे तर नवीन, नूतन आणि अपूर्व. हे जे समानार्थी शब्द आहे हे अभिनव या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत.
पुढचा शब्द बघा तर तो आहे अभिप्रेत. अभिप्रेत या शब्दाचे समानार्थी शब्द आहे अर्थ, हेतू आणि उद्देश. हे जे आहे समानार्थी शब्द हे अभिप्रेत या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. बघा आपल्याला असं नाही आहे की हे अभिप्रेतच विचारला जाईल, याच्यापैकी दुसरे कुठलेही शब्द विचारले जातात, तर तुम्हाला समानार्थी शब्द आपल्याला माहीत असायला हवे. ठीक आहे. पुढचा शब्द बघा तर तो आहे अमृत. अमृत या शब्दाचे समानार्थी शब्द आहे पियुष, सुधा, संजीवनी. हे जे आहेत समानार्थी शब्द आहेत. पुढे बघा अपघात. अपघात या शब्दाचा समानार्थी शब्द आहे तो म्हणजे दुर्घटना. ठीक आहे. पुढचा शब्द आहे तो म्हणजे अपराध. अपराध या शब्दाचा समानार्थी शब्द आहे गुन्हा आणि दोष. ठीक आहे, गुन्हा व दोष. पुढे बघा अपमान. अपमान या शब्दाचा समानार्थी शब्द आहे मानभंग म्हणजेच अपमान. पुढे बघा अपाय. अपाय या शब्दाचा समानार्थी शब्द आहे इजा. अपाय, इजा. नंतरचा शब्द आहे अपेक्षाभंग. अपेक्षाभंगाचा समानार्थी शब्द आहे हिरमोड. पुढे बघा अपंग. अपंग या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत व्यंग, लुळा, विकलांग आणि पांगळा. हे आहे अपंग या शब्दाचे समानार्थी शब्द. पुढे बघा अमाप. अमाप या शब्दाचा समानार्थी शब्द आहे पुष्कळ, विपुल आणि भरपूर. हे जे आहे समानार्थी शब्द आहेत. पुढे बघा अडथळा या शब्दाचा समानार्थी शब्द आहे मनाई, मज्जाव आणि आडी काठी. ठीक आहे, आडकाठी किंवा आडी काठी. पुढे बघा अगत्य. अगत्य या शब्दाचा समानार्थी शब्द काय महत्त्वाचा शब्द आहे तर समानार्थी शब्द आहे आस्था, कळकळ, आपुलकी, कळवळा, त्याचबरोबर आदर. हे जे आहे अगत्य या शब्दाचे समानार्थी शब्द आहे. ठीक आहे. पुढे बघा अमित. अमित या शब्दाचे समानार्थी शब्द कोणकोणते आहेत तर असंख्य, अगणित, अमर्याद आणि अपार. ठीक आहे, अमित या शब्दाचे हे जे आहे सगळे समानार्थी शब्द आहेत. पुढे बघा अभिवादन. अभिवादन या शब्दाचे समानार्थी शब्द कोणकोणते आहेत तर नमस्कार, वंदन आणि प्रणाम. हे जे आहे अभिवादन या शब्दाचे समानार्थी शब्द आपल्याला पाहायला मिळतात. नंतर बघा अभिनंदन म्हणजेच गौरव. अभिनंदनचा समानार्थी शब्द आहे गौरव. पुढचा शब्द म्हणजेच अभिमान. तर अभिमान या शब्दाचा समानार्थी शब्द आहे गर्व. ठीक आहे, गर्व. पुढचा शब्द आहे अभिनेता. अभिनेत्याचा समानार्थी शब्द नट. पुढे अभ्यास या शब्दाचा समानार्थी शब्द आहे सराव. पुढचा शब्द म्हणजे अरण्य. अरण्य या शब्दाचा समानार्थी शब्द आहे वन, कानन, विपिन आणि जंगल. हे जे सगळे समानार्थी शब्द आहेत हे अरण्य या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत.
पुढे बघा अवघड. अवघड या शब्दाचे समानार्थी शब्द आहे कठीण, विकट आणि दुर्घट. हे जे शब्द आहेत हे अवघड या समानार्थी शब्दाचे हे सगळे शब्द आहेत. पुढे बघा अवकाश. अवकाश या शब्दाचे समानार्थी शब्द आहे अवधी, समय, वेळ आणि काळ. हे जे सगळे आहेत हे अवकाश या शब्दाचे समानार्थी शब्द आहे. पुढे बघा अवचित. अवचित या शब्दाचा समानार्थी शब्द आहे एकदम. अवचित या शब्दाचा समानार्थी शब्द आहे एकदम, लक्षात ठेवा. पुढे बघा अवर्षण. अवर्षण या शब्दाचा समानार्थी शब्द आहे दुष्काळ. अवर्षण म्हणजेच दुष्काळ. पुढे बघा अविरत. अविरत हा शब्द एक्झाममध्ये आपल्याला विचारला गेलेला आहे. अविरत या शब्दाचा समानार्थी शब्द आहे सतत किंवा अखंड. सतत आणि अखंड. पुढे बघा अडचण. अडचण या शब्दाचा समानार्थी शब्द आहे समस्या. पुढे बघा अश्व. अश्व म्हणजेच काय तर अश्व या शब्दाचा समानार्थी शब्द आहे घोडा, हय, तुरुंग, तुरंग, तुरुंगम, त्याचबरोबर वारू आणि वाची. हे जे सगळे समानार्थी शब्द आहे हे अश्व या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पुढे बघा अहि. अहि या शब्दाचे समानार्थी शब्द आहे सर्प, साप, भुजंग, व्याल, तक्षक. हे जे सगळे समानार्थी शब्द आहे हे अहि या शब्दाचे समानार्थी शब्द आहे. पुढचा शब्द बघा अशुभ. अशुभ या शब्दाचे समानार्थी शब्द आहे वाईट आणि अमंगल. ठीक आहे, वाईट आणि अमंगल. पुढचा शब्द बघा असामी. असामी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणकोणते आहेत तर इसम, व्यक्ती आणि माणूस. हे जे सगळे शब्द आहे हे असामी या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पुढे बघा अस्त. अस्तचे समानार्थी शब्द आहे अंतर्धान, लोप आणि शेवट. अग्नी या शब्दाचे समानार्थी शब्द आहे तो म्हणजे आग आहे. पुढे बघा अचल या शब्दाचा समानार्थी शब्द आहे शांत आणि स्थिर. पुढे बघा अचंबा. अचंबा म्हणजेच काय तर आश्चर्य व नवल. आश्चर्य व नवल हे जे समानार्थी शब्द आहे अचंबा या शब्दाचे समानार्थी शब्द आहे आश्चर्य व नवल. पुढचा शब्द बघा अतिथी. अतिथी या शब्दाचा समानार्थी शब्द आहे पाहुणा. पुढे बघा अत्याचार. तर अत्याचार या शब्दाचा समानार्थी शब्द आहे अन्याय. ठीक आहे, अन्याय. पुढे बघा अश्रू. अश्रू या शब्दाचा समानार्थी शब्द काय तर तो आहे आसू. पुढे बघा अशक्त. अशक्त या शब्दाचा समानार्थी शब्द आहे रोडका, दुर्बल आणि क्षीण. हे जे आहेत ना समानार्थी शब्द आहे अशक्त या शब्दाचे. पुढे बघा अंबर. अंबर म्हणजेच काय तर वस्त्र. अंबर म्हणजे वस्त्र. पुढचा शब्द बघा अमृत. अमृत म्हणजेच काय, अमृतचा समानार्थी शब्द आहे तो आहे पीयूष. ठीक आहे. पुढे बघा अहंकार म्हणजेच काय तर गर्व. मला वाटते हा शब्द याच्या आधी झालेला होता.
पुढे बघा अहंकार. अहंकार शब्दाचा अर्थ आहे गर्व, ताठा आणि घमेंड. ठीक आहे, हे आहे अहंकार या शब्दाचे समानार्थी शब्द. पुढचा शब्द बघा अस्थिर. अस्थिर या शब्दाचे समानार्थी शब्द आहे चंचल आणि क्षणिक. हे जे आहे अस्थिरचे समानार्थी शब्द आहेत. पुढे बघा अनुकरण. अनुकरण या शब्दाचा समानार्थी शब्द आहे नक्कल आणि माकड चेष्टा. नक्कल आणि माकड चेष्टा हे आहे अनुकरण या शब्दाचे समानार्थी शब्द. पुढे बघा अंधार. अंधार म्हणजेच काय? तम, काळोख आणि तिमिर हे जे आहे अंधार या समानार्थी शब्द आहे ते अंधारचे सगळे. आता आपण बघून घेऊया आ पासून सुरू होणारे समानार्थी शब्द. अ पासून बरेचसे आपण बघितलेले आहे, आता आपण आ पासून सुरू करूया. तर पहिला शब्द आहे ओबड धोबड. ओबड धोबड या शब्दाचा समानार्थी शब्द काय होतो? तर वेढव, बेडोल, खरबरीत आणि रांगडे हे जे सगळे समानार्थी शब्द आहे हे ओबड धोबड या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पुढचा शब्द ओटा. ओटा म्हणजेच काय? नाला किंवा प्रवाह. नाला आणि प्रवाह म्हणजेच काय? तर ओटा या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पुढचा शब्द बघा ओझे. ओझे या शब्दाचे समानार्थी शब्द आहे भार, बोजा, वजन, जबाबदारी आणि काळजी. ठीक आहे. पुढे बघा ओंड. ओंड या शब्दाचे समानार्थी शब्द आहे लोंगर, टरफल आणि खोल. पुढे बघा ओढाल. ओढाल या शब्दाचा समानार्थी शब्द आहे अनिर्बंध, उन्हाळ आणि भटक्या. ठीक आहे, अनिर्बंध, उन्हाळ आणि भटक्या म्हणजेच काय? तर ओढाव. पुढे बघा ओढी. ओढी या शब्दाचा समानार्थी शब्द आहे सवय, माया, लळा आणि कल. हे जे आहे ओढी या शब्दाचा समानार्थी शब्द आहे. पुढे बघा ओढा. ओढा या शब्दाचे समानार्थी शब्द आहे झरा आणि नाला. पुढे बघा ओळख. ओळख या शब्दाचा समानार्थी शब्द आहे परिचय. ओरवळ. ओरवळ या शब्दाचा समानार्थी शब्द आहे अवखळ किंवा त्याचबरोबर खोडकर. ठीक आहे. पुढे बघा ओस. ओस या शब्दाचा समानार्थी शब्द आहे अमावस्या आणि अवस. अमावस्या आणि अवस. पुढे बघा औक्ष. औक्ष या शब्दाचे समानार्थी शब्द आहे आयुष्य आणि जीवित. आयुष्य आणि जीवित. पुढचा शब्द बघा औक्षण. औक्षण म्हणजेच काय? तर औक्षण म्हणजे ओवाळणे. औक्षणचा समानार्थी शब्द आहे तो आहे ओवाळणे. पुढे बघा अंक. अंक या शब्दाचा समानार्थी शब्द आहे तो आहे आकडा. पुढे म्हणजे अंत. अंत म्हणजेच काय? तर शेवट, मरण, मृत्यू आणि अखेर हे जे समानार्थी शब्द आहे हे अंत या शब्दाचे समानार्थी शब्द आपल्याला पाहायला मिळतात. पुढे बघा अंतरिक्ष. अंतरिक्ष म्हणजेच काय? तर तो म्हणजे अवकाश. अंतरिक्षचा समानार्थी शब्द आहे अवकाश. अंग. अंग म्हणजेच काय? तर शरीर, तणू आणि काया हे जे सगळे समानार्थी शब्द आहे अंग या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पुढे बघा अंगण. अंगणचा समानार्थी शब्द आहे आवार.
पुढे आहे अंगार. अंगार म्हणजेच काय तर निखारा. निखारा, अंगार या शब्दाचा समानार्थी शब्द आहे निखारा. ठीक आहे. पुढे बघा अंगारा. अंगारा या शब्दाचे समानार्थी शब्द आहे विस्तव, निवास, इंगळ आणि भस्म. ठीक आहे. पुढे आहे अंघोळ. अंघोळ म्हणजे स्नान. अंघोळ म्हणजे अंघोळचा समानार्थी शब्द आहे स्नान. पुढे बघा अंधार. अंधार या शब्दाचा समानार्थी शब्द आहे काळोख, तम आणि तिमीर. ठीक आहे. पुढे बघा अंधुक. अंधुक म्हणजेच काय तर अंधुकचा समानार्थी शब्द आहे पुसट, अस्पष्ट आणि मंद. ठीक आहे. पुढे बघा आई या शब्दाचा समानार्थी शब्द आहे माता, माय, जननी, माऊली आणि जन्मदात्री. ठीक आहे. हे आपल्याला माहीतच असायला हवे. पुढे बघा आकाश. तर आकाश या शब्दाचे समानार्थी शब्द आहे गगन, नभ, अंबर, आभाळ, व्योम आणि अंतराळ. हे जे सगळे आहेत आकाश या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पुढचा शब्द बघा आधी. तर आधी या शब्दाचे समानार्थी शब्द आहे अगोदर, प्रथम. ठीक आहे. पुढे बघा आकांत. आकांत शब्दाचे समानार्थी शब्द आहे आक्रंद आणि आक्रोश. पुढचा शब्द आहे आठवण. आठवण या शब्दाचे समानार्थी शब्द आहे स्मरण आणि स्मृती. ठीक आहे. पुढचा शब्द बघा आठवडा. आठवडा या शब्दाचा समानार्थी शब्द आहे सप्ताह. ठीक आहे. पुढे आहे आजार. आजार या शब्दाचा समानार्थी शब्द आहे रोग, पीडा आणि व्याधी. पुढचा शब्द बघा आजारी. आजारी या शब्दाचा समानार्थी शब्द आहे पीडित आणि रोगी. ठीक आहे. पुढे पुढचा शब्द आहे आयुष्य. आयुष्याचे समानार्थी शब्द आहे जीवन आणि यात. ठीक आहे. पुढे बघा आनंद. आनंद या शब्दाचा समानार्थी शब्द आहे संतोष, मोद, हर्ष, तोष, प्रमोद. हे जे सगळे शब्द आहेत हे समानार्थी शब्द आहे आनंद या शब्दाचे. पुढे बघा आरंभ. आरंभ म्हणजेच काय तर आरंभाचा समानार्थी शब्द आहे प्रारंभ, सुरुवात, आदी आणि आदी. ठीक आहे. नंतर बघा आकर्षण. आकर्षण या शब्दाचा समानार्थी शब्द आहे मोह, ओढ आणि पाश. ठीक आहे. मोह, ओढ आणि पाश. पुढचा शब्द बघा आवाज. आवाज या शब्दाचे समानार्थी शब्द आहे नाद, निनाद आणि रव. ठीक आहे. नाद, निनाद आणि रव. पुढे आहे आवश्यकता. आवश्यकता या शब्दाचे समानार्थी शब्द आहे गरज आणि जरुरी. ठीक आहे. आवड म्हणजेच काय तर तो म्हणजे हौस. ठीक आहे. पुढचा शब्द आहे आग्रह. आग्रह या शब्दाचे समानार्थी शब्द आहे हट्ट, अट्टहास आणि हेका. ठीक आहे. पुढचा शब्द आहे आक्रमक. आक्रमक या शब्दाचा समानार्थी शब्द आहे हल्ला, चढाई, स्वारी आणि मोहीम. पुढे आहे आवाहन. तर आवाहन या शब्दाचा समानार्थी शब्द आहे विनंती, बोलवणे आणि आमंत्रण. ठीक आहे. पुढे आहे आश्चर्य. आश्चर्य या शब्दाचा समानार्थी शब्द आहे नवल, विस्मय आणि अचंबा. ठीक आहे.
पुढचा शब्द बघा आहार. आहार या शब्दाचा समानार्थी शब्द आहे खाणे, भोजन आणि अन्न. हे जे आहेत ना आपण या व्हिडिओमध्ये अत्यंत सोपी आणि महत्त्वाचे शब्द बघितलेले आहे. आपल्याला एवढे शब्द माहीत असायला हवे. आज अ आणि आपासून बघितले, पुढे आपण काही व्हिडिओ घेऊन येणार जेणेकरून तुमचे सगळे शब्द जे आहे, सगळे नाही म्हणता येणार पण काही शब्द कव्हर होऊन जाईल. असेच तुम्ही श-, समानार्थी शब्द, विरोधार्थी शब्द या सगळ्या शब्दांचा तुम्हाला साठा तुमच्याजवळ असायला हवा, कारण की एक्झाममध्ये प्रश्न विचारतो आणि आपण त्याच प्रश्नामध्ये खूप लोकांना कन्फ्यूज होतं, त्याच्यामुळे आपल्याकडे साठा नसतो आणि ते आपल्याला उत्तर क्लिक करता येत नाही. त्याच्यामुळे असे जे व्हिडिओज आहे तुम्ही सतत बघत राहा. पी डी एफ हवी असेल तर तो तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळेल, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता आणि एकदा रिवाईज करून घ्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आणि युजफुल वाटला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर नक्की करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.